तर इथं बापूंना काळ्याने काही तयारी केलीच नव्हती कसली. आपोआप त्यांच्या मनाची जडणघडण त्या पद्धतीने त्या आषाढी एकादशीच्या संपूर्ण दिवशी सूर्योदयापासून दिवे लागणीपर्यंत तिन्ही सांजेपर्यंत हे सगळं त्यांच्या मनामध्ये जो काही महासागर होत होता, उसळत होता की पांडुरंगाच्या प्रती चित्त गुंतलंय. महाराज म्हणाले त्याच्यासारखं चित्त आधी करून दाखवा, तरच मी तुम्हाला ही दर्शन वस्तू काय आहे ती सांगतो किंवा ती घडवतो तुम्हाला दर्शन. पण हे सगळं ऐकल्यानंतर मंडळींचं अक्षरशः म्हणजे हताश झाली मंडळी, मंडळी माना खाली घातल्या सगळ्यांनी की आपण काय ह्या बापूंना काळ्याचा उपहास केला आणि तो उपहास केल्यानंतर त्यांनी जे त्याची जी मनस्थिती होती, जे चित्त गुंतलेलं होतं ते महाराजांनी कसं जाणलं आणि त्याला ते दर्शन घडवलं. मग बापूनांच्या अंतरामध्ये, अंतरंगामध्ये ते हयात असेपर्यंत हे जे दशमीच्या दिवशी, असं एकादशीच्या दिवशी, आषाढी एकादशीच्या दिवशी ते साक्षात दर्शन घडवलं. म्हणजे पहा बापूना काळ्याला विठ्ठल साक्षात दाखविला, कुकाजाच्या वाड्याला संतत्व हा खेळ नसे. मग ह्या पद्धतीने जे दर्शन झालं ना, ते त्यांच्या अंतरंगामध्ये इतकं काही ठसलं की त्यांच्या मरेपर्यंत ते अंतरंगामध्ये तो पांडुरंग आणि ते सगळं त्यांना संपूर्णपणे लक्षात राहिलं. आणि त्यानंतर असं झालं की झालंय दर्शन. मग आता द्वादशीच्या दिवशी हे सकाळी बापूंना काळे मंदिरामध्ये गेले, तेव्हा त्यांना सहज आतमध्ये प्रवेश करता आला. गर्दीचा वेढा कमी झाला होता. आणि मग त्यावेळेला त्यांना जो सगुण स्वरूपातला पांडुरंग विटेवरती उभा असलेला गाभाऱ्यामध्ये दिसला, तर त्याचं काय झालं की धोतर पागोटे आणि शेला जो खरी दृष्टीस पडला तोच त्याने पाहिला दर्शना जाता रावळात. म्हणजे महाराजांनी ज्या धोतर पागोट शेला पितांबर आणि दागदागिने ह्या स्वरूपात जे त्याला दर्शन दिलं होतं, अगदी तसंच तेच धोतर, तोच शेला, तोच पितांबर, तेच सगळे दागदागिने, तेच उपरणं, तीच अंगातली बंडी, त्याच तुळशी फुलांच्या माळा, तेच सगळं वैभव तसंच्या तसं त्याला द्वादशीच्या दिवशी देवळात गेल्यानंतर पांडुरंगाकडे पाहिल्यानंतर दिसलं. म्हणजे महाराजांनी ही पण खूणगाठ त्याला घालून दिली की तुला दर्शन दिलंय ते सत्य दर्शन आहे, कारण सगुण स्वरूपातल्या पांडुरंगाला सुद्धा आज तोच पोशाख घातलेला आहे. ही जेव्हा खूणगाठ पटली, आता याच्यात खूणगाठ पटायचं काही गरजच नव्हती, कारण ते एवढं दिव्य दर्शन झाल्यानंतर वैखरीवर काय येणार, काय बापूंना काळे बोलणार. इथे आपण असं म्हणू शकतो की आध्यात्मिक दृष्ट्या विचार केला तर विचारशक्ती खुंटते, मनाची धावाधाव संपते आणि विचारशक्ती खुंटल्यानंतर इथं जे येतं रिकामपण डोक्यामध्ये, त्याला हल्ली आपण म्हणतो ब्लँकनेस. तो ब्लँकनेस कसला असतो? एवढं प्रभावी सगळं दर्शन झाल्यानंतर बोलण्यासारखं उरतच काय? हे जेव्हा त्यांच्या चित्तामध्ये हे सगळं महाराजांनी घडवलं, हे दर्शन घडवलं, त्यांच्या दिठीला घडवून दिलं, तेव्हा बापूंना काळे ब्लँक झालेले होते पूर्णपणे. यांत्रिक दृष्ट्या शरीराच्या हालचाली होत होत्या, पण मनाच्या पातळीवरती, चित्ताच्या पातळीवरती, बुद्धीच्या पातळीवरती कोणतीही गोष्ट नोंदली जात नव्हती. याचं कारणच हे आहे, एवढं ते अलौकिक दर्शन त्यांना झालेलं. योगिया दुर्लभ तो म्या आजी पाहिला डोळा, इतकी ती अवस्था होती. आणि मग हे सगळं झालं आणि द्वादशीच्या दिवशीच मग अशी पुढे अघटित गोष्ट घडली की अचानकपणे मरीचा मुक्काम आला. आता मरी म्हणजे काय, तर प्लेगची साथ अचानकपणे उद्भवली. कारण प्लेगची साथ कधीही येत असे, कारण हा संसर्गजन्य रोग, त्याची लागण एकाला जरी झाली, आपण कोरोनामध्ये जे वास्तव पाहिलं त्याच्याही पेक्षा भयानक वास्तव त्या प्लेगच्या साथीचं असायचं. किड्या मुंग्यांसारखी पटापटा माणसं मरायची आणि अक्षरशः प्रेतांचा खच पडायचा. घरोघरी कोणी मेलं नाही असं होतच नसे, कारण इतकी प्रभावी औषधं, वॅक्सिनेशन वगैरे काही उपलब्ध नव्हतंच की त्यावेळेला. मग ती मरीचा जोर झाला पंढरी क्षेत्रामध्ये की द्वादशीच्या दिवशी, आणि मग सगळ्या मंडळींचं धाबं दणाणलं की आता नाही बाबा, आपल्याला ह्या मरीच्या फेऱ्यात अडकायचं नाही, चला चला वाडा मोकळा करा, आपल्याला इथून आत्ताच त्वरित शेगावला निघालं पाहिजे. आणि मग काय, भरा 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 मंडळींनी सगळं त्यांची आवराआवर केली. आणि ती मंडळी महाराजांना म्हणाली, महाराज चला आता आपल्याला इथून चंद्रभागेच्या पलीकडे कुर्डुवाडी रस्त्याला लागलं पाहिजे, कुर्डुवाडीहून आपण कसे तरी पुढे जात जात मग मिळेल त्या वाहनांनी, रेल्वेनी आपल्याला शेगाव गाठायला पाहिजे, कारण हा प्लेगची जबरदस्त साथ आलेली आहे आता या पंढरपूर नगरामध्ये. मग प्रेतामागून चाले प्रेत, आणि पोलीस काय करायला लागले की सगळीकडे मग त्यांच्या झडत्या सुरू झाल्या की इथं कोणी पडलंय का, तिथं कोणी पडलंय का, कोणी आजारी आहे का. एका क्षणात सगळीकडे जी जे आधीचो भक्तिरसाचा महासागर लोटला होता त्याचं रूपांतर भीतीच्या वातावरणात झालं आणि पंढरी नगरी रिकामी व्हायला सुरुवात झाली. हे सगळं संपूर्ण बाहेरून ज्या वारकरी दिंड्या आणि अफाट लोक आलेली होती, सगळेजण भराभरा तिथून निघायला लागले. मग आता पांडुरंगाला कोण विचारतो, अशी अवस्था झाली. कालपर्यंत त्याचं प्रेम होतं, आज मृत्यूच्या भयाने पांडुरंगाकडे पाठ फिरवून सगळी मंडळी निघाले. मनामध्ये असेलही कुठे पांडुरंग असं आपण म्हणू नाही शकत कोणाला, प्रत्येकाला, पण शेवटी जीवाची भीती असतेच ना प्रत्येकाला. मग शेगावची मंडळी सुद्धा महाराजांना म्हणाली, महाराज चला. तर आता याच्यामध्ये एक घटना अशी घडली की कवठे बहादूर नावाचं जे वऱ्हाडातलं गाव आहे त्या गावातला एक वारकरी या सगळ्या मंडळींबरोबर पंढरपूरला आलेला होता की अनायसे आपल्याच गाव म्हणजे वऱ्हाडातली मंडळी आहेत सगळी, शेगाव काय फार लांब नाही आणि सगळी सगळ्यांना जणू काय ओळखतात अशा पद्धतीने तो पण तिथे त्या वाड्यावरती मुक्कामाला आलेला होता. त्याला त्या प्लेगची लागण झाली, त्याच्या अंगामध्ये सणसणून ताप भरला, सांध्यावरती त्याला गोळे यायला लागले, हात पायामधली शक्ती गेली, त्याला सतत जुलाब व्हायला लागले आणि उलट्या व्हायला लागल्या आणि तो जागेवरच असा पडून राहिलाय. आणि मग सगळी मंडळी तर त्याच्या डोळ्यासमोर संपूर्ण आवराआवर करून निघायच्या तयारीत आहे. तर महाराज तिथे आले त्याच्याजवळ आणि त्याच्याकडे बघितल्यानंतर ते हरी पाटील आणि इतर मंडळींना म्हणाले की अरे ह्याला घेऊन चला, हा आपल्या वऱ्हाडातला माणूस आहे, आपल्या देशबंधूला टाकून तुम्ही निघता कसे? तर सगळी मंडळी म्हणाली, महाराज अहो ह्याला लागण झालेली आहे, पोलीस भयानी हे वृत्त आपण फक्त कळवलं नाही इतकंच, आणि ह्याची परिस्थिती बघताय तुम्ही की सतत त्याला जुलाब होत आहेत, ते थांबत नाहीयेत, उलट्या होत आहेत, थांबत नाहीयेत, अंग रसरसलंय, त्याच्या पायामध्ये गोळे आलेत, काखेमध्ये गोळा येतोय आणि असा माणूस याला प्लेगची लागण झाली आहे, आपल्या बरोबर 50 माणूस बरोबर आहे आपल्या, त्या सगळ्यांचा जीव एका माणसासाठी धोक्यात घालायचा का? असं सगळीजण महाराजांना अधिकारवाणीने सांगायला लागली. पण मग होतं कसं की साधूलाच ह्या सगळ्या गोष्टींचं हे होतं की म्हणजे साधूलाच मुळे असं वाटतं की अरे हे काय, की त्यालाच त्याचा कळवळा असतो ना, सर्वांभूती परमेश्वर पाहतात संत, भूतदया असतेच त्यांना. मग महाराज त्यांना विनवायला लागले की असं करू नका, याला घेऊन चला. तर कोणी मानायला तयार नाही. तेव्हा महाराज त्याच्याजवळ गेले आणि त्याच्या हात धरून त्याला म्हणाले की चाल बापा उठ आता, जाऊ आपल्या वऱ्हाड प्रांता. तेव्हा वारकरी त्यांना काय म्हणतो तो, वारकरी म्हणे गुरुनाथा आता वऱ्हाड कशाचे हो, समीप आला माझा अंत, जवळ नाही कोणी आप्त, तै म्हणाले सद्गुरुनाथ वेड्या आयसा भिवू नको. असं म्हणून महाराजांनी त्यांचा वरद हस्त जेव्हा त्याच्या मस्तकावरती ठेवला तेव्हा एका क्षणामध्ये त्याचे जुलाब थांबले, उलट्या थांबल्या, त्याच्या अंगातला ज्वर उतरला आणि हळूहळू त्याला शक्ती यायला सुरुवात झाली अंगामध्ये. महाराजांनी डोक्यावर हात ठेवलाय तो तसाच आहे अजून. मग दासगणू महाराज असं म्हणतात की संतांनी ज्या धरिले हाती त्या निजमने यमनेई कैसा. म्हणजे तिथे यमराज जरी आलेले असले ह्याचा मृत्यू घडवण्यासाठी तरी त्यांची छातीच होईल कशी की संतांनी हाताला धरलंय या व्यक्तीला. म्हणजे हे गंडांतर रूपाचा मृत्यू आहे, गंडांतर स्वरूपाचा येऊ घातलाय, मृत्यू झालेला नाहीये. आणि महाराजांनी त्यांना त्याच्यातनं बाहेर काढलं आणि मग त्याला जी शक्ती अंगात आली तो उठून उभा राहिला आणि क्षणात त्याचंही जे काही पडशी वगैरे सामान असेल ते सगळं घेऊन तो आणि इतर सगळी मंडळी महाराजांबरोबर कुर्डुवाडी रस्त्याला आली, चंद्रभागेच्या पार केली सगळ्यांना त्यांनी. आणि मग एकच जय जयकार त्याला, त्याला तर त्या वारकऱ्याचा हर्षच मावेना. म्हणे दयाळा काढिले मशी काळाच्या दाढेतून बाहेर, त्यांनी मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढलं ना महाराजांनी त्यांना. आणि मग ही सगळी मंडळी शेगावामध्ये मजल दरमजल करीत आली आणि इकडे बापूना काळ्यांची तर अवस्था अजून तशीच आहे, ब्लँकनेस काही गेलेला नाही, चित्त तर कुठे धावायला तयारच नाही. पांडुरंग संपूर्ण अंतर्बाह्य त्यांच्या भिनलेला आहे, अशी ती बापूना काळ्यांची अवस्था. मग हे सगळं घडलं कुठे घडलं? तुकाजींच्या वाड्याला, पंढरपूर क्षेत्री. महाराज पंढरपूर क्षेत्री या दोन घटनांसाठी आले होते का? कारण महाराज तर मंदिरात गेले नाहीत. अर्थात त्यांना मंदिरात जायची गरजच काय होती? जो साक्षात विठ्ठल आहे, जो स्वयमेव ब्रह्म झालेला आहे, त्याला त्या ब्रह्माच्या सगुण स्वरूपातला आविष्कार बघायची गरजच काय होती? त्यांचा ठाईच तिथेच, त्यांच्या ठाईच जर परमात्मा पांडुरंग वास करत होता आणि त्याचंच दर्शन जर त्यांनी बापूंना काळ्यांना घडवलंय तर त्यांना काय गरज होती या सगळ्याची? म्हणून महाराज वाड्यावरतीच थांबलेले होते. सगळं अवलोकन चालू होतं चाललंय आजूबाजूला. ह्या दोन चमत्कृतीपूर्ण कथा या कुकाजींच्या वाड्याला पंढरपुरामध्ये घडलेल्या. मग मंडळी शेगावला आली आणि बापूना काळ्यांना जे हे काही पुण्य लाभ झाला, पुण्यप्रद त्यांच्या अवस्था त्यांची जी झाली, तर त्या पुण्य करूनच त्यांना पंढरपूरून शेगावला आल्यानंतर एक पुत्र झाला. तो पंढरीचा प्रसाद आहे, पांडुरंगाचा प्रसाद आहे असं त्यांच्या मनाने घेतलं आणि त्यांनी त्या मुलाचं नाव नामदेव असं ठेवलं. आता हे नामदेव सुद्धा, नामदेव काळे हे सुद्धा पुढे जाऊन फार मोठे भगवत भक्त झाले, हरिभक्त परायण झाले, कीर्तनकार झाले, प्रवचनकार झाले. अतिशय सत्ववृत्तीचे हे नामदेव बापूना काळे होते. त्यांची ही कारकीर्द खूपच बहरली. त्यानंतर बापूना काळे हे सुद्धा अतिशय त्यानंतर महाराजांचे अंतरंग शिष्यापर्यंत बापूना काळ्यांनी मजल मारली. कारण शेवटी एक लक्षात घ्या की एवढा अलौकिक झाल्यानंतर लौकिक जगामध्ये माणसाला किती स्वारस्य राहील, नाहीच राहणार. मग बापूना काळ्यांना हळूहळू ती विरक्ती येत गेली आणि त्यांनी त्यांचं संपूर्ण जीवन काळ, जो काही नैसर्गिक मृत्यू येईल तोपर्यंतचा, हा महाराजांच्या सेवेमध्ये आणि पांडुरंगाच्या सेवेमध्ये इतक्या काही समर्पित केला की बापूना काळे त्याच क्षणी जणू काही ज्या वेळेला पांडुरंगाचं दर्शन झालं त्याच क्षणी आध्यात्मिकदृष्ट्या उद्धरलेले होते. लौकिकदृष्ट्या काही आणखीन महाराजांनी त्यांच्या बाबतीत लीला केल्या का, तर त्याचा तपशील आपल्याला सध्या तरी काही उपलब्ध नाही. मग हे असं महाराजांनी पंढरपूर क्षेत्री हे घडवलं आणि मंडळी सगळी शेगावामध्ये परत आली. शेगावामध्ये दिनक्रम सुरू आहे. मग आता ह्या सगळ्या महाराजांच्या एकंदर लीला चरित्राला उद्देशूनच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अनंत कवन गजानन महाराजांवरती केलेली आहे, त्यांचा महिमा गाण्यासाठी केलेली आहे. तर ही जी अनंत कवन आहेत त्याच्यामधलं एक कवन आपण आज बघूया, एक काव्य आपण आज बघूया. काय म्हणतात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की पाहता काय लोकांनो, जवळ ही लाभली काशी, कशाला धावून जाता, उभा हा खास अविनाशी. काशीला धावत जायची काय गरज आहे, इथं शेगावला तो अविनाशी तत्व उभं राहिलेला आहे. मग तिथे पाषाण शोधावा, इथे प्रत्यक्ष ओलावा, दोन्हीही पावती भावा, अनुभवा येत सकळांचे. तिथे काय जाताय तुम्ही, शिवपिंडीचं दर्शन घेताय, अरे तो दगड आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणताय इथं प्रत्यक्ष ओलावा, ओलावा म्हणजे इथे प्रत्यक्ष सगुण साकार रूप प्रगटलंय, तिथे निर्गुण आहे, इथं सगुण आहे. चालतं बोलतं परब्रह्म.
मग संत हा प्रगटे शेगावी, हजारो लोक गाताती, चला जाऊ तया शरण, चुके 84ची फाशी. किती शब्द चपखल वापरलाय. 84 लक्ष योनीमधनं जेव्हा माणसाचं भ्रमण होतं आणि मग मनुष्य जन्म येतो, तो अतिशय दुर्मिळ आहे असं शास्त्रकारांनी सगळीकडे सांगून ठेवलेलं आहे. तर राष्ट्रसंत तुकडोजी काय म्हणतात, महाराजांना शरण गेलं तर 84 चुके 84ची फाशी, 84 लक्ष जन्मांची, 84 लक्ष योनींची जी फाशी त्या जीवात्म्याला दिलेली असते, म्हणजे त्या सगळ्यातनं त्याला भ्रमण करावं लागतं, तीच मुळी चुकून जाईल. म्हणजे थोडक्यात त्यांना असं सांगायचं की मृत्यू आणि जन्माच्या चक्रामधून हे सारखं जे चक्र रहाट गाडगं चालू आहे त्याच्यातनं महाराज तुम्हाला सोडवतील, तुम्हाला मोक्ष पदापती घेऊन जातील, मोक्षाचे धनी करून ठेवतील. मग कसोटी उतरला भक्ता, गजानन संत योगी हा, लाभला कीर्तीचा साचा, सांगती दास आणि दासी. मग कसोटीला कुठल्या उतरला? अनेकांनी महाराजांची परीक्षा घेतली, मग त्या सगळ्यांच्या कसोटीला उरून, म्हणजे आपण म्हणतो ना आपण एखाद्याला पुरून उरलो, महाराज या सगळ्यांना पुरून उरले होते. याचं कारण मुळातच ते तत्वच मुळी जनकल्याणासाठी अवतरलेलं होतं. तर त्यांची परीक्षा अनेकांनी वेगवेगळ्या रूपाने बघितली आहे. त्यांना वेगवेगळ्या स्वरूपामध्ये कधी कधी महाराजांना मारलेलं सुद्धा आहे एका व्यक्तीने. ते कथानक अजून पुढे येईल. उसाच्या मोळीचा मार तर पाटील मंडळींनी दिलेलाच आहे त्यांना. अरे गण्या खातोस का ताक कण्या, अरे पिशा, अरे गण्या, किती काय काय बोललेले आहे. आणि मग तोही मार महाराजांनी सहन केला, पण कृपेचा सागर मात्र त्यांनी कोणावरचाही आटून दिला नाही. महाराजांचं तत्व एकच होतं की कोणीही असो, मग तो सजीव असो निर्जीव असो, निर्जीवावरती सुद्धा महाराजांनी कृपा केलेली आहे. मग तिथे आपल्याला असं म्हणावंसं वाटतं की अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. या पद्धतीने महाराजांनी या सगळ्यांवरती सुद्धा कृपा केली आहे. मग कसोटी उतरला भक्ता, भक्तांच्या कसोटीला उतरल्यावरतीच हे सगळं रत्न झळाळून निघालं ना की गजानन संत योगी हा, लाभला कीर्तीचा साचा, सांगती दास आणि दासी. इथे दास आणि दासी म्हणजे काय? समाजाचे जे एकंदर सामाजिक स्तर आहेत सगळे, त्याच्यात रावापासून रंकापर्यंत जी उतरंड आहे त्या रंकामधलेही रंक ज्यांची केवळ दास्यवृत्ती आहे अशीही लोक सांगायला लागली की अरे ह्याची कसोटी घेतली आहे तुम्ही, आम्ही तर घेतली नाही, सर्वसामान्य माणसं आहोत आम्ही, तुम्ही मोठे आहात, तुम्ही उमराव समजता स्वतःला, धनाढ्य समजता, राव समजता आणि तुम्ही त्यांच्या परीक्षा घेता, आम्ही घेतल्या नाहीत, पण तरी सुद्धा तो तुमच्या कसोटीला उतरलेला आहे. म्हणजे आपण एकीकडे लक्षात घेतलं पाहिजे की VIP दर्शन घेणारे आणि सर्वसामान्य 15-15 तास, 20-20 तास, 24 तास रांगेत उभं राहून दर्शन घेणारे याच्यामध्ये फरक काय आहे? जमीन आसमानाचा फरक आहे. निष्ठा जडलेल्या आहेत की मला काय झालं तरी चालेल, 24 तासाच्या वर सुद्धा वेळ लागला तरी चालेल, मी दर्शन घेतल्याशिवाय इथून हलणार नाही. आणि मग VIP मंडळी जी मागच्या दारांनी प्रवेश करून दर्शन घेतात तर त्यांच्यासाठी असं अनेक जण म्हणतात, अरे तुम्हाला तो खरंच देव भेटतोय का? कारण ह्या VIP मंडळींच्या चेहऱ्यावरचे भाव असे असतात की आम्ही जणू काही पांडुरंगाला विकत घेतलंय, एकूण एक देवतांना विकत घेतलंय, संत मंडळींना विकत घेतलंय, त्यामुळे आम्हाला कुठेही नोटांची बंडल दाखवली की सहज प्रवेश मिळतोय. मग सर्वसामान्य दास दासीच्या दास्यत्वाच्या काळोखामध्ये खितपत पडलेला समाज सुद्धा जर रांगा लावून दर्शन घेत असेल तर आपण आपल्याला तपासून पाहिलं पाहिजे की आपण कुठल्या मार्गाने ह्या तीर्थक्षेत्रांमध्ये गेल्यानंतर दर्शन घ्यावं. हा ज्याचा त्यांनी विचार करायची गोष्ट आहे. ठीक आहे, पंतप्रधान आले, त्यांना खरोखर वेळ नाही देशाचा कारभार करायचा, त्यांच्याकडे 2 मिनिटं, 3 मिनिटं, फार फार तर 10 मिनिटं आहेत, त्यांच्यासाठी ठीक आहे, राष्ट्रपतींसाठी ठीक आहे. पण त्याच्यानंतर जे काही अहमैका लागते त्यांच्या सारखंच वागायची, त्याबद्दल आपण काय बोलणार? आपण कोणाबद्दल काहीच बोलू शकत नाही, आपण टीका तर करू शकत नाही, कारण आपल्याला टीका करायचा अधिकारच नाही. आपण हे जी विषमता डोळ्यांना दिसते ना तेवढीच आपण जाणून घेऊ शकतो, बाकी आपल्या हातात काहीच नसतं. आपणही सर्वसामान्य आहोतच आहोत. मग समाधी भासतो जागा, दिसे जागेपणी विरला, म्हणे तुकड्या धरा ज्ञानी, दिसे साक्षात गुणराशी. त्यांनी काय म्हटलं की समाधी घेतलेली आहे गजानन महाराजांनी, मग तो समाधीमध्ये भासतोय समाधीस्थ, त्या जागेवरती तो बसलाय असं दिसतंय समाधीमध्ये, बाहेरून काही दिसत नाही, आंतरचक्षूंना दिसत असेल की महाराज समाधीमध्ये नेमके कसे बसलेले आहेत.
तरी सुद्धा तो जागा आहे, तरी सुद्धा तो आपल्या अवतीभोवती आपल्या संपूर्ण भावविश्वाला व्यापून राहिलेला आहे. मग त्याला समाधीस्थ म्हणावं तरी कसं? म्हणजेच इथं स्वामींचं जे प्रसिद्ध वाक्य आहे स्वामी समर्थांचं, हम गया नहीं जिंदा है, ते इथं या अर्थाने लागू पडतं की अरे काय आमची समाधी समाधी बांधताय तुम्ही, आमच्या पुण्यतिथ्या साजऱ्या करताय. आता कालच स्वामींची पुण्यतिथी झाली, काल 25 एप्रिल होतं ना, नाही 26 एप्रिल, कालच स्वामींची पुण्यतिथी झाली 26 एप्रिलला. तर हे जेव्हा आपण म्हणतो की पुण्यतिथीचा सोहळा साजरा करायचा आहे, कोणाची पुण्यतिथी? हम गया नहीं जिंदा है. जे तत्व कधी विनाशच पावत नाही, ज्याला गुरुतत्व म्हणा, ज्याला आत्मतत्व म्हणा, ज्याला ब्रह्मतत्व म्हणा, ज्याला परमतत्व म्हणा, ते जर विनाशच पावत नाही तर त्याची पुण्यतिथी कशी काय करायची? लौकिक अर्थाने अवतार कार्य देहामधलं संपवलंय, सूक्ष्मामधलं संपवलं नाहीये. सगुणामध्ये साकार झालेलं गुरुतत्व निर्गुणामध्ये जेव्हा मिसळून गेलं, शिवतत्वामध्ये शिवतत्व शून्यात शून्य पूर्णात पूर्ण जेव्हा मिसळलं, तर त्यावेळेला आपण म्हणू शकतो की देह दृष्टी आड झालाय, म्हणजे समाधी आहे. समाधीस्थ त्यांना केलेलं आहे, अग्निसंस्कार केलेले नाहीत. मग तिथे त्या समाधीमध्ये जो देह विद्यमान आहे, मग तो देह तुमच्या दृष्टीसमोरून निघून गेलेला आहे. म्हणजे स्थूल शरीर त्यागलंय, पण सूक्ष्म शरीर हे अजूनही आविष्कारित आहे. ते आपल्या अवतीभोवती अजूनही फिरतंय. आपल्या अवतीभोवती फिरतंय याचा अर्थ स्मर्तृगामी आहे ते. दत्तगुरूंना जसं म्हणतात की स्मरण मात्रे दर्शन मात्रे मन कामनापूर्ती, स्मरण मात्रे मन कामनापूर्ती. हे फक्त गणपतीच्या आरतीत म्हणून नाही चालत, ते तर तत्वच वेगळं आहे. पण हे जे गुरुतत्व आहे ते तसंच आहे ना की हाक मारली तुम्ही मनापासून, पण त्याच्यासाठी बापूना काळ्यांसारखं मन तुम्हाला आधी करावं लागतं, तेव्हा ते स्मर्तृगामी जे दैवत आहे ते तुमच्या शेजारी येऊन उभं राहतं किंवा साक्षात तुमच्या समोर दत्तगुरू उभे राहतात.